आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
वीज पडल्यानंतर शेतातून निळे पाणी का वाहू लागले या प्रश्नाचे शोध घेण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून सुरू करण्यात आला आहे. त्यासाठी भूगर्भशास्त्रज्ञांची मदत घेतली जाणार आहे. अगदी गडद निळ्या रंगाचे हे पाणी वाहत आहे. धाराशिव जिल्ह्यातील या प्रकारामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. राज्यात अनेक भागात मान्सून पोहोचला आहे. विजांच्या कडकडाटासह अनेक ठिकाणी पाऊस होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. शेतीकामांना वेग आला आहे. मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यात एक विचित्र घटना घडली. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील मसला गावातील एका शेतात वीज पडली. त्यानंतर त्या शेतातील जमिनीतून निळ्या रंगाचे पाणी वाहू लागले. भूगर्भातून निळे पाणी येऊ लागल्यामुळे ते पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी गर्दी केली आहे. त्याचे व्हिडिओ काढून सोशल मीडियावरती व्हायरल केले जात आहेत.
आता इथं नाही, इथं आई वर नाही. मग इथनं वाहणार पाणी, इथनं पाणी इथं.
पलीकडे नाही. पाचला म्हणलं पलीकडे नाही, गायनाच्या पलीकडे नाही, इकडं पलीकडे. काय टाकले पहिलं काय माहिती.
आता तवा काढलाय ते आपण ती काढलेलं आणि तेवढं पाणी, तेवढं तेवढं पाणी त्याच्यात.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.